आपल्याला परमार्थ करायचा आहे. कसा करायचा आहे? कसला परमार्थ देवाला कसला आवडतो? तुम्हाला सगळ्यालाच पंढरपूरला जाता येत नाही, येतं का? नाही जाता येत ना? नाही म्हणा. तुम्हाला सगळ्यालाच पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेता येत नाही, सगळ्यालाच रुक्मिणीचं दर्शन घेता येत नाही ना? नाही. म्हणून देवाने अजून सोपा परमार्थ केला तुमच्यासाठी. उगच नको काम धंदा सोडून बोंबलं तिकडे यायला, पैसे वाया जायला नकोत लोकांचं, म्हणून सोपा केला. काय केला? प्रत्येकाच्या घरात एक पांडुरंग दिला आणि प्रत्येकाच्या घरामध्ये एक रुक्मिणी दिली. त्या प्रत्येकाच्या घरातला पांडुरंग म्हणजे त्या घरातला बाप, आणि प्रत्येकाच्या घरातली रुक्मिणी म्हणजे त्या घरातली आई. ह्या दोघांचीच सेवा करा, बास मी तुम्हाला प्रसन्न झालो. हाच परमार्थ आहे. ह्याच्यापेक्षा काय वेगळा परमार्थ आहे? पंढरपूरला जाऊन तुम्ही काय दिवं लावणार आहे मला माहिती आहे ना, काय करणार आहे? इथली बापा जर पंढरपूरला जाऊन दुसरी जात असेल तुमची, तर पंढरपूर राहणार मधल्या लोकांची किती व्हाय पाहिजे तर व्हाय पाहिजे ती अजिबात. तुम्ही जिथं आहात तिथं नीटनीटकी आपली काम करा. पुढचंच लगेच गाव लय ओळखले बाबा. तिथले तिथं आई वडिलांची सेवा का करा, का करा? ही तुम्हाला इमारत दिसते, कशाची इमारत ही? ग्रामपंचायतीची इमारत सगळ्याला दिसतीय, तिकडच्या मायमावल्याला दिसतीय, इकडच्या कोपऱ्यातल्या बांधवांना दिसतीय. ही इमारत दिसते का तुम्हाला? अहो तरी म्हणा, हा दिसती म्हणा की दिसती. ही इमारत सगळ्यांना तुम्हाला दिसती, पण त्याचा पाया कुणा कुणाला दिसतो त्याने हातवर करा. इमारत दिसती पण पाया दिसतोय का? पाया दिसतच नाही, कुणाला दिसत नाही, कुठल्याच इमारतीचा दिसत नाही. तसं ही इमारत आहे, ही इमारत आहे कशी असेल तशी ही इमारत उभी करण्यासाठी खाली पायामध्ये आपल्या आई वडिलांनी गाडून घेतलंय, तेव्हा ही इमारत उभी आहे. ते कुणाला दिसत पण नाही, त्यांचं कष्ट ते कुणाला आयुष्यभर सांगत नाहीत मुलांना, आम्ही तुमच्यासाठी हे केलंय. पण त्यांच्या एवढं निस्वार्थी प्रेम, आपल्यासाठी निस्वार्थी कष्ट करणारं पात्र जगाच्या पाठीवरती कुठलंच नाही, कुठलंच. आपला बाप आहे ना, बाप बाप आयुष्यभर आपल्या कुटुंबासाठी येडा पिसा झाला, येडा पिसा झाला, त्याला काहीच सुचत नव्हतं. का मी कष्ट केलं तर माझी मुलं चांगलं राहणार आहे, चांगलं खाणार आहे, चांगलं वागणार आहे. तो कधी स्वतःसाठी एकही क्षण आनंदाचा घालवणार नाही. का? फक्त आपल्यासाठी, फक्त आपल्यासाठी. लक्षात असू द्या, ज्या घरातनं बाप निघून गेला ना त्याला विचारा बाप नसल्यावर काय दुःख असतं, त्याला विचारा तुम्ही. बाप घरात नसल्यावर किती मोठा आघात असतो, ती पोकळीत सहजासहजी भरून निघत नाही. पण लक्षात असू द्या, दुर्दैव असं आहे, अख्ख्या कुटुंबाची काळजी बाप करत असतो, अख्ख्या कुटुंबाची काळजी बाप करत असतो, पण त्या बापाची काळजी करणार घरात एकच पात्र आहे, ती म्हणजे त्या घरातली मुलगी. मुलीशिवाय बापावर निश्चिम प्रेम कुणीच करत नाही, लक्षात असू द्या. मुलं करतात प्रेम, पण ते स्वतःच्या संसारामध्ये रमून जातात, रमून जातात, ते स्वार्थी प्रेम असतं. पण मुलगी तिकडं जरी असली ना, सासरी सासरी इकडून आईचा फोन जाऊ द्या, आईचा फोन जाऊ द्या, फोन उचलल्या उचलल्या म्हणणार मम्मी पप्पा कसे आहेत. पहिला फोन प्रश्न विचारणार, मम्मी पप्पा कसे आहेत. इतकं बापावरती प्रेम असतं, इतकं लक्षात असू द्या. एक मैत झाली, मैत मुलीचं आणि मुलाचं प्रेम सांगतो बापाला, मैत झाली, मैत मैत माणूस मेला काय येडीत काय लोक ही. मैत झाली, मैत मैत झाल्यावर मैत झाल्यावर तुमच्याकडे माणूस तिकडे कसा नेते ती मैत, कसं नेते? अहो मैत नेत्यात म्हणजे असं खांद्यावर नेते ती का ट्रॅक्टरी ओढून टाकते ती का कुत्र्या पुढे टाक, काहीतरी असेल ना खांद्यावर, असं सांगा ना मग. आता फक्त संपायची वेळ आली तरी बोला ना गडी म्हणल्यावर खांद्यावर नेते, बरोबर आहे. म्हणजे आमचं आणि तुमचं सारखंच आहे, मला वाटलं वेगळं काय असेल, पण एक सारखंच आहे. खांदा कोण देत बोला राव आता मी भावकी आणि का भावकीच, पाहुणे बी तसलं काय नाही, भावकीच, भावकी तेवढ्यासाठीच असती. नीट तू पाहिला हितनं नीट भावकी खांदा देती, ती पुढे धरते, त्याला काय म्हणतात तुमच्याकडं? शितुळी, सुतुंडी, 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 बरोबर आहे ना? सुतुंडी ती कोण धरत? पोरगा धरतो. आता बोलायला लागलं गडी, पोरगा धरतो. पोरगा काय धरतो बरं? तो वारस आहे. काय वाट वाट म्हणजे इकडून तुमची नीटनीटकी वाट आहे, इथनं जावा, पोरगा वाट जावतो शेवटी, बरोबर आहे. तो वंशाचा, तो त्या घराचा वारस आहे म्हणून पोरगा धरतो. पोरगी घराची वंशाचा दिवा नाही, ती वारस नाही म्हणून पोरगा वारसदार आहे. अशी एक मैत झाली. प्रेत यात्रा सगळ्या रस्त्याने चालली होती, रस्त्याने. आणि ती प्रेत यात्रा असल्या चौकात आली, चौकात. आणि ती प्रेत यात्रा एका सावकाराने अडवली रस्त्यात. म्हणजे कुणाचे प्रेत? लहान काय खाली ठेवा म्हणजे. तो म्हणला खाली ठेवा आधी. बावकी तर गरबाटली, म्हणली ह्याने काय उद्योग वाढवलाय, खाली ही खाली ठेवलं बावकी तर काय उद्योग वाढवला आणि काय ना आम्हाला काय माहित नाही, खाली ठेवली. म्हणले ही जी मेल आहे ना, ही जी मेल आहे ना, त्याच्याकडे माझं वीस लाख रुपये आहेत.
मेलय त्याच्याकडं. ती म्हणली आता का भावकी म्हणले आमचा काही संबंध नाही, आम्हाला बरंच झुपलं होतं खांद्याला, निघूनच गेले. हे अशी आलेली सगळी सगळी कोणी राहिलं नाही. आता जबाबदारी कोणाची या? सुतुंड्या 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 सुतुंड्या. काय नाव पण काढलेलं आमच्या तर शिकाळ्या म्हणत्या, तुमच्याकडे सुतुंड्या. त्यांनी त्याला विचारलं तुझं कसं काय? सुतुंड्या म्हणलं दिल्यात कोणाला त्याला. मग तेव्हा तू रातभर इथं हिसकं घाला, मी घरी निघून चाललो. सुतुंड्या पण घरी निघून गेला, ती एकटंच पडलं तिथं. ऐका, पण ही बातमी अर्ध्या तासांनी मुलीला घरी कळली. माझ्या वडिलांची अंत्ययात्रा रस्त्यात कुठल्या तरी सावकाराने अडवली. मुलगी घरी ना आली, तिथं चौकात चौकात आली. त्या सावकाराच्या डोक पायावर डोकं ठेवलं, अंगावर सगळं डाग काढलं, सावकाराच्या हातात ठेवलं. सांगितलं, दादा माझ्या सासरची लोक चांगली, माझ्या सासरची परिस्थिती सुद्धा चांगली, मी सासरी जाईन, सगळं पैसे घेऊन येईल, तुमचा एक रुपया ना रुपया देऊन टाकीन, फक्त आता माझ्या पप्पांच्या अग्निसंस्कार होत्या, त्यांच्या अंत्ययात्रा तुम्ही अडवू नका. मुलीने सांगितलं. तेव्हा सावकार काय म्हटला माहितीये का? अरे बाळा, ए बाळा, अरे तुझ्या वडिलांच्याकडे माझं वीस लाख रुपये नाही तर तुझ्या वडिलांनीच माझ्याकडे वीस लाख रुपये ठेवाय दिलं, म्हणजे माझ्या वंशाचा कोण खरा वारसदार आहे ना त्याला द्या म्हणून. हे कळलं ना त्याला, सुतुंड्याला, त्याला कळलं ना वीस लाख आहेत, आलं ना परत ती. कुणाचं प्रेम आहे? कुणाचं प्रेम आहे? मुलीचं प्रेम आहे का नाही? मुलीचं प्रेम आहे. हे तर तुम्हाला मुली का? मुली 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 सगळ्याला मुली. हो, अभिमानाने महाराज सांगतात तीन आहे तीन. भाग्यवान आहे, भाग्यवान आहे तुम्ही. ऐका, कुठल्या कुठल्या टोपीवाल्या माणसाला विचारा, म्हाताऱ्या माणसाला विचारा, म्हाताऱ्या नवीन थोडी मस्तीत आहे ती, त्यांना नका विचारू, पण त्यांना पण विचारा, कोणाला पण विचारा, तुम्हाला तुमची ताई जास्त आवडते का मुलगा जास्त आवडतो? कोणाला सांगा, मनातली मनात सांगा. चला आता ही म्हातारी माणसं काय सांगणार नाही, ती कारण म्हणत त्याच्याच घरात खायचंय पोराच्या, पोरासाठी कुठं उद्योग वाढवता, मरून द्या तिकडे महाराजाला आग लावून, त्यापेक्षा आपलं बाप म्हणणारे अगदी एकदा माझी ताई येऊन मला भेटून गेली ना, बस मरायला मोकळा झालो, फक्त माझी ताई मला पाहिजे. आणि ह्यातल्या कुठल्या महिलेला विचारा, कुठल्या ताईला विचारा, तुम्हाला तुमची मम्मी जास्त आवडते का पप्पा जास्त आवडतात, कुणाला विचारा, प्रत्येक माय माऊली सांगणार आहे माझी मम्मी मला आवडती, पण मम्मीपेक्षा माझे पप्पा मला काकण भरकावायला पण पप्पा जास्त आवडत. बरोबर आहे का? अहो, बरोबर आहे का? फसूच शकत नाही, ध्यानात असू द्या. ही प्रेम आहे, ही प्रेम आहे. जगी ऐसा.